तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एकच शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज देऊळगाव राजाच्या बाजारामध्ये आलेलो आहोत आणि तुम्ही आजचा देऊळगाव राजा बाजार बघू शकता मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या देऊळगाव राजा बाजारामध्ये ज्या हळीच्या बैलजोडी बघू शकता मित्रांनो तुम्ही. आजच्या बाजारामध्ये हळीच्या बैलजोडी मित्रांनो खूप जास्त प्रमाणात आलेले आहे, हे बघू शकता. भरपूर प्रमाणात अशा हळीच्या बैलजोड्या आजच्या बाजारात उपलब्ध आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपल्या व्हिडिओला पण लाईक करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा मित्रांनो. कुडालची जोड पाहुणे किनगाव राजा.
किनगाव राजा.
दाताल कसे आहे?
हे बच्चा आहे ते दोन दात आहे.
तो पलीकडचा दोन दात आहे, हे बच्चा आहे. काय किंमत सांगता त्याची?
41.
1.40 सांगायचे.
हा सांगायची.
कोड कितपर्यंत सोडायचे?
हा ते तुमच्या याच्यावर आहे ते मागणं तुमच्याकडे आहे. वाकराला चालू आहे गाडीला.
गाडी वाकरायला चालू आहे.
हा गाडीला वाकराला छकड्याला.
तर शेतकऱ्याची एक बैलजोड, शेतकऱ्याची ना तुमची स्वतःची आहे?
कास्तकाराची मग आहे बाबा.
एवढी एकच आहे का?
हा एकच जोडीदार हा
सिंगल घ्यायचा असेल तर एकटाच, सिंगल घ्यायचा असेल एकच तर भेटन का?
सांगतो ना. फोडून बी देऊ.
ते दोन आहे, ते बच्चे आहे.
पण मोबाईल नंबर सांगा ना तुमचा.
मोबाईल नंबर सांगा ना ना.
हा मावला का 9921 96 28 75 75.
मोबाईल नंबर सांगा बाबा, मोबाईल हा सांगा. 9921 96 28 75.
याचे 85 मध्ये. दादा, एकदा आम्हाला बेकार हो दादा, आम्हाला राग नाही तुमचा, आम्ही म्हणत नाही.
ते म्हणते एक लागला एक देऊ म्हणलं.
हो, देऊ ना.
कोणताही लागो.
तर मित्रांनो, तुम्ही आळीची बैलजोड बघू शकता मित्रांनो. हे बिंदात वासरू आहे. अंगावरती मांस बघू शकता मित्रांनो, एकदम चमचमीत असं जबरदस्त आळीचं वासरू आहे मित्रांनो बिंदात. जर तुम्हाला आवडलं असेल मित्रांनो तर मालकाला कॉन्टॅक्ट करून सुद्धा खरेदी करू शकता. जबरदस्त क्वालिटीची अशी बैलजोड आहे. कुडालची बैलजोड भाई? जोड कुठालची?
मालक पांगरा.
मलकापूर पांगरा. दाताल कसे आहे?
आधा दोनदा.
आता दोन दात. आजात कोणता आहे?
आधा आधा दे दोन.
दोन. गाडी टांगायला चालू आहे.
गाडी टाकायला.
काय किंमत सांगता त्याची?
95.
95. किमतीत कमी जास्त होईल.
होईल.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
7498
7498
1380 10.
1380 10. हळीची बैलजोड मित्रांनो, एक नंबर क्वालिटीची अशी बैलजोड आहे. हे बघू शकता, जबरदस्त क्वालिटी. कुडालची जोड आहे काका?
असो.
असोला मीरा असोला.
मेरा.
दाताल कसे आहे?
नेमकेच.
नेमकेच जुळले. सगळ्या कामाला चालू आहे.
टोटल.
टोटल कामाची, पूर्ण कामाची गॅरंटी.
पूर्ण.
बैल गरीब आहेत.
मारले आणि बसले वापस आलो.
काय किंमत सांगता द्यायची?
सांगायचे काय 1.15.
1.15. मामा किमतीत काही कमी जादा होईल ना मागितलं?
होईल ना. कुठं लाईन?
ओळखीचे असले तर पैशाला थांबसान. ओळख काढले.
त्यांची ओळख लागलच ना. कसं?
मोबाईल नंबर सांगा ना मामा असं.
99 23 घे करायचं घे 99 23 68 48 09.
99 23 68 48 09. एवढी एकच जोड आहे मामा.
हा एकच आपल्याला.
जोड बघू शकता मित्रांनो.
मित्रांनो, ह्या एक हाळीची बैलजोड बघू शकता. कुडाची बैलजोड?
मालकावर पांघरा.
मालकावर पांघरा. दाताला?
सहा सहा.
दोन्ही सहा आहे का?
दोन्ही सहा.
कामाला चालू आहे सगळ्या?
हा, बंदी गॅरंटी.
पूर्ण कामाची गॅरंटी. आणून भेटतील ना?
हा, आणि
काय किंमत त्यांची?
1.40.
किंमत लय सांगता राव, हिशोबान सांगा ना.
होईल, कमी जास्त होईल सगळं.
मोबाईल नंबर सांगा तुमचा.
9890 73 45 31.
9890 73 40 31. ही जोड कशी आहे दाताला?
हे दोन दात, हे तीन दात.
कामाला चालू आहे की पण पूर्ण?
हो, कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला चालू आहे.
सगळ्या कामाला.
काय किंमत आहे त्यांची?
यायची 1.10.
1.10.
1,10,000.
कुठपर्यंत मागितले का नाही अजून?
हो, मागतले.
केवढ्यापर्यंत मागितले?
हे एक पेटी लोक मागतले.
कुठपर्यंत द्यायची?
हे कमी जास्त होईल.
हे मालक आहे. मालकास काढा, मालकास काढा भाऊ एक.
काढू ना. तरी बैलजोड बघू शकता मित्रांनो, एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोड आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बैलजोड आवडला असेल तर मालकाला कॉन्टॅक्ट करून नक्की खरेदी करू शकता. एक नंबर क्वालिटीचे असे बैलजोड आहे.